प्रकाश आंबेडकर यांनी 6 नंतर झालेलं जे मतदान आहे बोगस आहे असं कोर्टापुढं सूचना मांडल्या आहेत, आपला युक्तिवाद केला आहे. त्याचबरोबर कोर्टाकडून याची दखल देखील घेतली आहे. त्याचबरोबर कोर्टाकडून निवडणूक आयोगाला नोटीस बजावण्यात आली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं होतं की जे 6 नंतर मतदान झालं ते मतदानाचं काही लाईव्ह फुटेज किंवा काही आहे का? हे 70 लाख जे मतदान झालं आहे ते बोगस मतदान आहे असं देखील प्रकाश आंबेडकर यांनी कोर्टामध्ये म्हटलं आहे. त्यावर कोर्टाने निवडणूक आयोगाला लवकरात लवकर 2 आठवड्याचा पुरावा म्हणजे 2 आठवड्याचा कालावधी देऊन कोर्टाला सांगितलं आहे की लवकरात लवकर निवडणूक आयोगाने तो पुरावा द्यावा, कशा पद्धतीनं 6 नंतर मतदान वाढलं ते सगळे पुरावा कोर्टापुढं सादर करावा. तर दुसरीकडं राहुल गांधी यांनी देखील लोकसभामध्ये बोलून दाखवलं आहे की 70 लाख मतदान महाराष्ट्रामध्ये वाढलं कसं, हे मतदान जे आहे हे बोगस झालेलं आहे असा देखील खुलासा राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की हिमाचल प्रदेश इतकं मतदान महाराष्ट्रामध्ये वाढलं आहे, नक्कीच काहीतरी घोटाळा आहे. त्यावर निवडणूक आयोगाने त्याचबरोबर जे राज ठाकरे आहे यांनी देखील काही दिवसापर्यंत पूर्वी एका मेळाव्यामध्ये म्हटलं होतं की लोकांनी आपल्याला मतदान केलं आहे पण ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाही. त्यावर त्यांनी निवडणूक आयोगावर देखील ताशेरे ओढले होते. त्यांनी म्हटलं होतं की नक्कीच काहीतरी घोटाळा झाला आहे. आता निवडणूक आयोगाला नोटीस बजावण्यात येत आली आहे. 2 आठवड्याचा वेळ निवडणूक आयोगाला देण्यात आला आहे. दोन आठवड्यामध्ये निवडणूक आयोग आपली बाजू मांडते का किंवा महाराष्ट्रामध्ये पुन्हा निवडणूक होती हे देखील बघणं गरजेचं आहे.